स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याकरता ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेचा मुंबई विद्यापीठासोबत करार. महापालिका आयुक्त सौरभ राव आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत आज झाल्या करारावर स्वाक्षऱ्या. केंद्र आणि राज्य सरकारमधील भरतीसंदर्भात घेतल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याकरता ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेने मुंबई विद्यापीठासोबत करार केला आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत या करारावर मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पदवीची तयारी करत असतानाच स्पर्धा परीक्षांच्या तयारीचे प्रशिक्षण मिळाल्याने विद्यार्थी पदवी प्राप्त होताच पूर्ण आत्मविश्वासाने या परीक्षांना सामोरे जाऊ शकतील, असा विश्वास कुलगुरू प्राध्यापक कुलकर्णी यांनी व्यक्त केला. या करारानुसार ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेद्वारे विद्यार्थ्यांना चार क्रेडिट देऊ करणारे कोर्सेस सुरू करण्यात येतील, असे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितले. पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची निगडीत कोर्स पूर्ण केल्यावर क्रेडिट मिळणार आहेत. यूपीएससी सारख्या परीक्षेची तयारी जेवढी लवकर सुरू करता येईल तेवढे चांगले असते. या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये थेट लाभ होईल याची खात्री असल्याचे आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. यूपीएससी स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम पदवी अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष आणि तृतीय वर्षात उपलब्ध झाल्यास विद्यार्थी त्यांच्या पदवी अभ्यासक्रमासोबत यूपीएससी तसेच इतर स्पर्धा परीक्षांचाही अभ्यास करू शकतात. यूपीएससी परीक्षेचे अभ्यासक्रम पूर्ण करणे व उत्तीर्ण होणे याकरता विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी चार क्रेडिट मिळणार आहेत. सदर तीन वर्षात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना यूपीएससी या स्पर्धा परीक्षेबाबत अभ्यासक्रमाची तोंड ओळख होणार आहे. स्पर्धा परीक्षेचे एकूण स्तर, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम करण्याची कार्यपद्धती, परीक्षेत यश संपादन करण्याकरता आवश्यक सर्व व्यक्तिमत्व कौशल्यांचा विकास करणे, प्रभावी लेखन कौशल्य आणि प्रभावी संभाषण कौशल्य विकसित करणे व इतर आवश्यक बाबींची माहिती मार्गदर्शन विद्यार्थ्यांना होणार आहे. अखिल भारतीय पातळीवर भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजे I A S, भारतीय पोलीस सेवा I P S आणि इतर संलग्न परीक्षांमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचे प्रमाण कमी असल्याने त्यामध्ये वाढ व्हावी या उद्देशाने ठाणे महानगरपालिकेने सन एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेची निर्मिती केली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षांना बसणाऱ्या विद्यार्थ्यांना निशुल्क मार्गदर्शन करणारी अग्रगण्य संस्था आहे. तसेच अशा पद्धतीने प्रशासकीय प्रशिक्षण संस्था चालवणारी देशात ठाणे महानगरपालिका ही एकमेव महानगरपालिका आहे.
आणि म्हणून हा एक प्रयोग ठाणे महापालिका करत आहे. ठाणे महापालिका याच्या दृष्टिकोनाने देशात अग्रगण्य आहे. सी डी देशमुख ही जी संस्था आहे याच्यातून आतापर्यंत नाईंटी वनपेक्षा जास्त स्टुडंट्स यू पी एस सीमध्ये क्वालिफाय झालेले आहेत आणि चारशेपेक्षा जास्त स्टुडंट्स आपले एम पी एस सीमध्ये क्वालिफाय झालेले आहेत. हे एकंदरीत हा जे नवीन एम ओ यू झाला आहे त्याचा प्रयोग त्याचे त्या प्रयोगचा हेतू एकच आहे की लवकरात लवकर स्टुडंट्स यांच्यामध्ये यू पी एस सीची प्रिपरेशन याचा संस्कार पडला पाहिजे आणि त्याच्यामुळे जे त्यांचे इतर कॉम्पिटिटर्स आहेत देशभराचे त्यांचा त्यांच्या तुलनेत त्यांना एक एज भेटेल, त्यांना एक अग्रक्रम भेटणार आहे. हे जे स्टुडंट्स आहेत त्यामध्ये विद्यापीठचे सगळे स्टुडंट्स तसेच विद्यापीठचे जे विविध महाविद्यालय आहेत त्यांचाही समावेश असणार आहे. प्रत्येक वर्ष आपले जे आपला जे ग्रॅज्युएट प्रोग्राम असतो त्यामध्ये या स्टुडंट्सला चार अतिरिक्त क्रेडिट पॉईंट्सही भेटतील आणि यामध्ये जे यू पी एस सीचा सिलेबस आहे त्याच्या व्यतिरिक्त general studies, national international events त्याच्याबद्दल माहिती, यू पी एस सीचे सिलेबसचे जे इतर घटक आहेत त्याच्या प-, त्याच्याबद्दल तोंडओळख आणि एवढंच नव्हे तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशन या सगळी गोष्टीचा समावेश असणार आहे. मला पूर्ण विश्वास आहे की आज मुंबई विद्यापीठ याच्याबरोबर जे आमचा करारनामा झालेला आहे त्याचा थेट लाभ आपल्याकडे कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी होणारे स्टुडंट्स यांना भेटणार आहे.
रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.